डिफिकल्टला इझी आणि बोरिंगला इंटरेस्टिंग बनवूया. चला वॉरियर्स, English Grammar शिकूया. सो आज आपण English Grammarमधला काइंड्स ऑफ सेंटेन्सेस हा topic शिकणार आहोत आणि तो अतिशय इझी वेने शिकणार आहोत की इथून पुढे तुम्हाला ज्यावेळेला आपण सेंटेन्सचा टाईप विचारला जाईल तर तुमची कुठलीही मिस्टेक होणार नाही. सो आजच्या लेक्चरला सुरुवात करूयात. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR SUPRIYA educational platform, जिथे तुम्ही English Grammar, English vocabulary अतिशय इझी लँग्वेजमध्ये शिकाल. सो ज्यावेळेला आपण काइंड्स ऑफ सेंटेन्सेस म्हणतो तर एकूण आपल्याला मेन जर आपण तसं पाहायला गेलं तर चार प्रकार पाहायला मिळतात सेंटेन्सेसचे. तसं तर आपण ज्यावेळेला सिंथेसिस शिकतो त्यावेळेला आपल्याला सिम्पल सेंटेन्स असेल, कंपाऊंड सेंटेन्स असेल, कॉम्प्लेक्स सेंटेन्स असेल, त्या गोष्टी पण शिकायच्यात, त्या थोड्याशा ॲडव्हान्स इंग्लिशमध्ये जातील. बट सुरुवातीला आपण जे मेन फोर टाईप्स आहेत सेंटेन्सेसचे ते अभ्यासणार आहोत. त्याच्यातला पहिला टाईप येतो ॲसर्टिव्ह किंवा त्यालाच डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स असं म्हटलं जातं. दुसरा टाईप येतो इंटरोगेटिव्ह सेंटेन्स, तिसरा येतो इम्परेटिव्ह सेंटेन्स आणि चौथा टाईप येतो एक्सक्लामेटरी सेंटेन्स. आता हे जे चार टाईप आहेत ना, हे फक्त एक पिक्चर मी तुम्हाला दाखवणार आहे आणि या पिक्चरवरून तुम्हाला हे चारही टाईप एका स्लाइडमध्ये लक्षात राहतील. ठीक आहे. सो ॲसर्टिव्ह सेंटेन्स म्हणजे काय असतं किंवा डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय असतं, इथे पाहतोय आपण की फर्स्ट पिक्चरमध्ये हा मुलगा काहीतरी बोलतोय. सो ज्यावेळेला एखादं स्टेटमेंट असतं किंवा जस्ट आपण काहीतरी म्हटलेलो असतो, म्हणजे एखादं जर सिम्पल स्टेटमेंट असेल तर त्याला आपण ॲसर्टिव्ह सेंटेन्स असं म्हणू किंवा काहीतरी आपण डिक्लेअर केलेलं असेल तर ते डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स असेल. सेकंड पिक्चरमध्ये तुम्हाला दिसतं एक क्वेश्चन मार्क आहे, म्हणजे जिथे प्रश्न विचारलेला असेल, प्रश्न विचारण्यासाठी जी वाक्यरचना आपण वापरतो त्याला आपण इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स असं म्हणतो. त्याच्यानंतर जर एखाद्याला कमांड दिलेली असेल, आज्ञा दिलेली असेल, एखादा आदेश असेल किंवा रिक्वेस्ट केलेली असेल तर तिथे असतं इम्परेटिव्ह सेंटेन्स. आणि आपल्या मनातल्या ज्या भावना आहेत त्या जेव्हा आपण उत्कटपणे व्यक्त करतो, ज्यावेळेला आपल्या फिलिंग्ज आपण समोरच्या माणसाला दाखवतो, त्यावेळेला जे काही उद्गार आपण काढतो त्या सेंटेन्सला आपण एक्सक्लामेटरी सेंटेन्स असं म्हणतो. सो हे चार पिक्चर तुम्हाला खूप उपयोगी ठरणार आहेत. ठीक आहे. मग आता आपण जे चार टाईप्स आहेत ते थोडेसे डिटेलमध्ये अभ्यासणार आहोत. त्याच्यातला पहिला टाईप येतो तो म्हणजे ॲसर्टिव्ह सेंटेन्स किंवा त्यालाच डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स असं म्हटलं जातं. सो हे स्टेटमेंट काय, हे जे सेंटेन्स असतं ते काय करतात, they state or assert or declare something. म्हणजे या स्टेटमेंटमधून काहीतरी स्टेट केलेलं असतं, काहीतरी स्टेटमेंट दिलेलं असतं एखादं, किंवा असर्ट केलेलं असतं किंवा कुठली तरी गोष्ट डिक्लेअर केलेली असते. अशी जी वाक्यांची रचना असते त्या वाक्यांना आपण ॲसर्टिव्ह किंवा डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स म्हणतो. जसं की she is a good teacher, she is a good teacher, सरळ सरळ एक विधान केलेलं आहे.
सो हे ॲसर्टिव्ह सेंटेन्स झालं. My name is Supriya, हे पण एक सिम्पल सेंटेन्स आहे, एक साधं सरळ विधान केलेलं आहे. सो हे पण काय झालं? ॲसर्टिव्ह किंवा declarative sentence. He is writing, तो काहीतरी करतोय, त्याची जी कृती आहे ती फक्त दर्शवलेली आहे. सो हे सेंटेन्ससुद्धा कसं असतं? ॲसर्टिव्ह किंवा डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स आहे. इतकं इझी आहे. सिम्पल एक जर साधं सरळ विधान असेल ज्याच्यात फक्त काहीतरी स्टेट केलेलं आहे, काहीतरी विधान आहे, काहीतरी डिक्लेअर केलेलं आहे, that is assertive sentence. दुसरा टाईप जर आपण पाहिला तर तो आहे इंटरोगेटिव्ह सेंटेन्स. आता इंटरोगेटिव्ह सेंटेन्समध्ये तुम्ही एक शब्द म्हणजे जनरली ज्यावेळेला पोलीस चौकशी वगैरे असते, मूवीजमध्ये वगैरे आपण पाहतो की इंटरोगेट कर, इंटरोगेट कर म्हणजे काय, तर त्याची चौकशी कर वगैरे, म्हणजे विचार कर, तपास कर. मग ज्यावेळेला आपण एखादा प्रश्न विचारण्यासाठी एखादं वाक्य तयार करतो, एखाद्या वाक्यातून प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाच्या शेवटी, त्या वाक्याच्या शेवटी आपण प्रश्नचिन्ह देतो. म्हणजे जिथे आपल्याला उत्तर अपेक्षित असतं अशी जी पण रचना असते त्याला आपण इंटरोगेटिव्ह सेंटेन्स असं म्हणतो. A sentence which asks a question, जे सेंटेन्स क्वेश्चन विचारण्यासाठी वापरलं जातं त्याला आपण इंटरोगेटिव्ह सेंटेन्स असं म्हणतो. मग आता एक्झाम्पल काय आहेत? Where are you going, कुठे चाललास तू? What is your name, तुझं नाव काय आहे? Did you get it, तुला समजले का हे? Do you understand? ही जी विधान आहेत जिथे आपण पुढे क्वेश्चन मार्क देतोय ते आहेत इंटरोगेटिव्ह सेंटेन्स. आता ज्यावेळेला आपण इंटरोगेटिव्ह सेंटेन्सबद्दल बोलतोय, इंटरोगेटिव्ह सेंटेन्सचे पण दोन टाईप्स आहेत. त्याच्यातला पहिला टाईप आहे तो म्हणजे वर्बल क्वेश्चन, जिथे आपण एस नो मध्ये उत्तर देऊ शकतो, त्याला आपण एस नो टाईप क्वेश्चन पण म्हणतो. म्हणजे समजा मी तुम्हाला विचारलं तू जेवलायस का, जर मी जेवलायस का विचारते त्याचं उत्तर एकतर हो असेल किंवा नाही असेल. पण जर मी असं म्हटलं की तुझं नाव काय आहे, तर त्या प्रश्नाचं उत्तर हो किंवा नाही असणार नाही ना. सो ज्या प्रश्नांची उत्तरं एस ऑर नो मध्ये दिली जातात त्यांना आपण वर्बल क्वेश्चन असं म्हणतो. आणि ज्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला अपेक्षित असतात की समोरचा ॲटलिस्ट एखाद्या शब्दामध्ये, एखाद्या वाक्यामध्ये उत्तर देईल किंवा काही इन्फॉर्मेशन त्याच्यातून मिळेल, त्यांना आपण WH question असं म्हणतो, WH type question. ठीक आहे. मग वर्बल क्वेश्चनचे एक्झाम्पल्स काय आहेत? Have you had your lunch, तू तुझं लंच केलंस का? Is he mad, तो मॅड आहे का? सो इथे एस ऑर नो हे आन्सर अपेक्षित असतं, त्याला आपण वर्बल क्वेश्चन म्हणू. आणि जर आपण WH क्वेश्चनचा विचार केला तर what are you doing, तू काय करत आहेस? How are you, तू कशी आहेस, तू कसा आहेस? सो जिथे आपल्याला उत्तर अपेक्षित असतं WH type question. आणि जनरली WH type question जे असतात ते WHनी सुरू होतात, WH वर्ड्सनी सुरू होतात. आता WH वर्डनी सुरू होतात, मग इथे हाव काय करतो तर हाव सुद्धा WH क्वेश्चनमध्येच कन्सिडर केलं जातं. ठीक आहे. सो इंटरोगेटिव्ह सेंटेन्सचे दोन टाईप आहेत, वर्बल क्वेश्चन आणि WH type question. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरा टाईप आहे तो म्हणजे इम्परेटिव्ह सेंटेन्स. आता इम्परेटिव्ह सेंटेन्स आणि ज्यावेळेला आपण मूड्स अभ्यासतो, जर मूडचं लेक्चर पाहिलेलं नसेल, इंग्लिशमध्ये मूड्स विचारले जातात तुम्हाला, इंडिकेटिव्ह मूड कुठला आहे, इम्परेटिव्ह वगैरे, तर जर मूडचं लेक्चर केलेलं नसेल, एंड स्क्रीनला मी तुम्हाला लिंक देऊन देईन, न विसरता ते लेक्चर पहा, कारण त्याच्यावरती एक्झाममध्ये प्रश्न विचारले जातात. सो इम्परेटिव्ह सेंटेन्स काय असतं? A sentence which expresses a command, a request or a wish is called imperative sentence. एखाद्या सेंटेन्समधून जर कमांड किंवा रिक्वेस्ट किंवा विश, माझी जी इच्छा आहे, डिझायर, हे जर व्यक्त केलेलं असेल तर त्या सेंटेन्सला इम्परेटिव्ह सेंटेन्स म्हणतात. इम्परेटिव्ह सेंटेन्समध्ये जनरली या सेंटेन्सची सुरुवात होताना ती व्हर्बनी होत असते. ठीक आहे, कशाने सुरुवात होते? वर्बनी सुरुवात होत असते. आज्ञार्थी वाक्य असतात तर क्रियापदाने सुरुवात होते. इंग्लिशमध्ये क्रियापदाने याची सुरुवात होते, त्यामुळे ही विधानं आपल्याला ओळखणं इझी जाऊ शकतं. मग इम्परेटिव्ह सेंटेन्सेसचं आपण एक्झाम्पल पाहिले. Open the door, इथे ओपन काय आहे? वर्ब आहे. So open the door. आता इथे विधानामध्ये कर्ता नाही आहे, म्हणजे कर्ता प्रत्यक्षात दिलेलं नाही आहे, पण ज्यावेळेला मी ओपन the door म्हणते त्यावेळेला मी समोर जी व्यक्ती आहे तिला म्हणते, याचा अर्थ यू हा तिथे कर्ता असेल. ठीक आहे, त्याच्यानंतर मे गॉड ब्लेस you, ठीक आहे, देव तुझं भलं करो. Please give me some more time, please give me some more time. आता इथे तर V1नी सुरू नाही झालं, पण इथे प्लीज आहे, प्लीज नंतर तर V1 आलं. So please give me some more time. He J sentences आहेत ही इम्परेटिव्ह सेंटेन्सेसची उदाहरणं आहेत. ठीक आहे, सो इम्परेटिव्ह सेंटेन्स लक्षात आला. जर कन्फ्युजन होत असेल इंट्रोगेटिव्ह आणि इम्परेटिव्हमध्ये, ज्यांचं इंग्लिश बॅकग्राऊंड नाही आहे त्यांना जनरली हा प्रॉब्लेम येतो की मला एक्झॅक्टली माहिती आहे की क्वेश्चन मार्क आणि इम्परेटिव्ह सेंटेन्स स्ट्रक्चर लक्षात आहे माझ्या, पण इंट्रोगेटिव्हला मी इम्परेटिव्ह म्हणते, इम्परेटिव्हला इंट्रोगेटिव्ह म्हणते, कारण माझं कन्फ्युजन होते. जनरली मूडमध्ये हे खूप कन्फ्युजन होतं. सो जर कन्फ्युजन होत असेल तर लक्षात कसं ठेवायचं? इंट्रोगेट करणं कोणाचं काम आहे इंट्रोगेट करणं? पोलिसांचं. पोलीस तपास करतात म्हणजे ते प्रश्न विचारतात. एकतर या वेळी तुम्ही लक्षात ठेवू शकता. सो इंट्रोगेटिव्ह लक्षात राहिलं की इम्परेटिव्ह ॲटोमॅटिकली राहील. किंवा इम्परेटिव्ह लक्षात कसं ठेवायचं? Take care, it is important. तुझ्यासाठी इम्पॉर्टंट काय आहे? Take care. टेकनी सुरुवात होते, टेक केअर. आपण समोरच्या व्यक्तीला सांगतो ना की काळजी घे, म्हणजे थोडक्यात आपण त्या व्यक्तीला कमांड नाही म्हणू शकत, पण मे बी आपण रिक्वेस्ट पण करू शकतो, please take care. So take care जर आहे तर ते इम्पॉर्टंट आहे. इम्पॉर्टंटवरून इम्परेटिव्ह हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, सो इंट्रोगेटिव्ह आणि इम्परेटिव्ह याच्यातलं कन्फ्युजन तुमचं दूर होईल. आणि आता चौथा प्रकार येतो तो म्हणजे एक्सक्लामेटरी सेंटेन्स. एक्सक्लामेटरी सेंटेन्सेस काय असतात? A sentence which expresses sudden feelings, म्हणजे आपल्याला अचानकपणे एखाद्या गोष्टीवरती जे आपण रिॲक्ट होतो ते, अँड स्ट्रॉंग इमोशन्स, जिथे आपण आपल्या इमोशन्स स्ट्रॉंगली प्रेझेंट करत असतो, ती जी सेंटेन्सेस असतात त्यांना म्हटलं जातं एक्सक्लामेटरी सेंटेन्स. एक्सक्लामेटरी सेंटेन्स ओळखताना एक्सक्लामेटरी सेंटेन्सच्या एंडला नेहमी एक्सक्लामेशन मार्क असतंच. ठीक आहे, एक्सक्लामेशन मार्क हे असतं एक्सक्लामेटरी सेंटेन्सच्या एंडला आणि इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स जे असतात इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सच्या एंडला क्वेश्चन मार्क असतं. याच्यावरती क्वेश्चन येताना तुम्हाला एक्सक्लामेटरी आणि इंट्रोगेटिव्ह तर विचारलं जाऊ शकतं, पण याच्यासोबतच एक्सक्लामेटरी सेंटेन्सेस MPSCच्या एक्झाममध्ये करेक्ट अँड रॉंग सेंटेन्सेस जिथे विचारले जातात तिथे सुद्धा विचारले जातात, जिथे की पंक्च्युएशनचा प्रॉब्लेम दिला जाऊ शकतो. जसं की एखादा एक्सक्लामेटरी सेंटेन्स आहे पण एक्सक्लामेशन मार्क दिलेला नाही आहे, ठीक आहे, किंवा केवल प्रयोगी अव्यय वापरलेली असतात पण तिथे कॉमा कुठे द्यायचा, त्याचबरोबर एक्सक्लामेशन मार्क कुठे द्यायचं याच्यामध्ये मिस्टेक केलेली असते आणि मग तुम्हाला करेक्ट आणि रॉंग सेंटेन्स विचारलेलं असतं तर तिथे मुलांची गफलत होऊ शकते. सो हा मुद्दा तुम्ही लक्षात घ्यायचा. ठीक आहे, मग एक्सक्लामेटरी सेंटेन्स काय आहेत? What a beautiful picture it is, म्हणजे किती सुंदर चित्र आहे. What a stupid boy he is, how noble she is. आता लक्षात घ्या की एक्सक्लामेटरी सेंटेन्समध्ये सुद्धा विधानाची सुरुवात होताना व्हॉट किंवा हावनी होते. Most of the time what किंवा हावनी या वाक्यांची सुरुवात होते, पण जरी WH ने या म्हणजे WH शब्दाने या वाक्यांची सुरुवात होत असेल तरीसुद्धा याच्यामधून प्रश्न विचारलेला नसतो. म्हणजे मी असं विचारणं की या फुलाची किंमत किती आहे हा झाला प्रश्न, पण हे फूल किती सुंदर आहे असं म्हणणं, या दोन्ही वाक्यांमध्ये किती हा जो शब्द मी वापरलेला आहे तो वेगळ्या वेगळ्या अर्थाने वापरलाय. ज्यावेळेला मी किंमत किती आहे म्हणते त्यावेळेला तो प्रश्न विचारण्यासाठी वापरलाय, पण जेव्हा मी किती सुंदर फूल आहे असं म्हणते त्यावेळेला मी त्या फुलाची तारीफ करत आहे. सो हा डिफरन्स तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे सेंटेन्समध्ये. दुसरा मुद्दा, जेव्हा क्वेश्चन विचारला जातो त्यावेळेला जो तुमचा सब्जेक्ट असतो आणि जे वर्ब असतं, हेल्पिंग वर्ब म्हणूयात आपण, म्हणजे is it अशी जी रचना असते ती क्वेश्चनमध्ये असते आणि it is ही जी रचना असते ही विधानामध्ये असते. सो ज्यावेळेला पण तुमच्या WHच्या सेंटेन्समध्ये it is, he is, she is अशी रचना असेल तर ते most of the time exclamatory sentence असेल. बट ज्यावेळेला तुम्हाला क्वेश्चन विचारायचं असेल त्यावेळेला इज अगोदर येईल शीच्या, is he, is शी या पद्धतीने. ठीक आहे, हा एक फरक तुम्ही लक्षात ठेवू शकता. आता काही उदाहरणं पाहूयात आपण. याच्यासोबतच जे फोर काइंड्स मी सांगितले याच्यासोबतच आणखी दोन टाईप्समध्ये आपण सेंटेन्सेसना कन्सिडर करतो. एक असतात ॲफर्मेटिव्ह आणि दुसरे असतात निगेटिव्ह. ॲफर्मेटिव्ह काय असतात? जे सेंटेन्सेस होकारार्थी असतात, जे पॉझिटिव्ह सेन्समध्ये वापरले जातात, सरळ सरळ विधाने, त्याच्यामध्ये कुठलाही नकारदर्शक शब्द नाही आहे, अशी सगळी विधानं ॲफर्मेटिव्ह असतात. मग तो एखादा प्रश्न असू शकतो, ते एखादं एक्सक्लामेटरी सेंटेन्स असू शकतं, ते इम्परेटिव्ह असू शकतं, ते ॲसर्टिव्ह असू शकतं, पण ते जर पॉझिटिव्ह असेल, त्याच्यामध्ये नकारदर्शक शब्द नसेल तर त्याला ॲफर्मेटिव्ह म्हणू. पण जर त्याच्यामध्ये नकारदर्शक शब्द वापरलेला असेल तर ते ॲटोमॅटिकली निगेटिव्हमध्ये जाईल. उदाहरणं पाहूयात आपण.
He is a teacher. He is a teacher सरळ सरळ विधान आहे, ॲफर्मेटिव्ह झाला आहे तर ते ॲसर्टिव्ह किंवा डिक्लेरेटिव्ह, पण ॲफर्मेटिव्ह आहे, पॉझिटिव्ह आहे sentence. He is not a doctor आहे ॲसर्टिव्ह पण निगेटिव्हमध्ये जातं म्हणून हे निगेटिव्ह सेंटेन्स झालं. त्याच्यानंतर टेक it affirmative, आता आहे इम्परेटिव्ह, टेक it म्हटलंय मी म्हणजे आज्ञा देते किंवा समोरच्याला मी कमांड देते. सो टेक it आहे कुठलं इम्परेटिव्ह पण पॉझिटिव्ह आहे, affirmative. Don't touch it negative. Again हे सेंटेन्स don't touch it पण कुठे जातं इम्परेटिव्हमध्ये पण निगेटिव्ह. त्याच्यानंतर will you go there, will you go there interrogative आहे पण ॲफर्मेटिव्ह आहे. Don't go there negative आहे. क्लिअर? सो पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह, ॲफर्मेटिव्ह आणि निगेटिव्ह तुमच्या लक्षात आलं असेल. आता त्याच्यानंतर काही क्वेश्चन्स पाहूयात आपण, इझी क्वेश्चन्स आहेत. What a piece of work man is, what a piece of work man is, शेवटी आहे exclamation mark. Identify the type of the sentence correctly. Wonderful, interrogative, affirmative, exclamatory. आता वंडरफुल असा कुठला सेंटेन्सचा टाईपच नसतो, सो याचा तर विषयच नाही. एक्सक्लामेशन मार्क आहे, उत्तर असेल तुमचं एक्सक्लामेटरी सेंटेन्स. नेक्स्ट क्वेश्चन आहे how tall you have grown, how tall you have grown, तू किती उंच झाला आहेस. What kind of sentence it is? Again declarative, interrogative, imperative, exclamatory. अर्थात शेवटी तुम्हाला दिसतं एक्सक्लामेशन मार्क, याचं उत्तर काय यायला पाहिजे? एक्सक्लामेटरी सेंटेन्स. ठीक आहे. Next question, kindly help me, the above sentence is, kindly help me, the above sentence is assertive, interrogative, imperative, exclamatory. लक्षात नाही येते काय सांगितलं मी? टेक केअर इम्पॉर्टंट आहे, इम्परेटिव्ह म्हणजे काइंडली हेल्प मी, V1नी सुरुवात आहे, जसं आपण प्लीज वापरतो तसंच काइंडली वापरलं जातं. सो हेल्प मी हे काय असेल? इम्परेटिव्ह सेंटेन्स. ठीक आहे, पर्याय क्रमांक 3 असेल या प्रश्नाचं उत्तर. नेक्स्ट क्वेश्चन आहे read the answer option and recognise the type of sentence given. आता इथं त्यांनी डायरेक्ट म्हटलं की आन्सरचे जे ऑप्शन्स आहेत ते रीड करा आणि सेंटेन्सचा टाईप ओळखा. सेंटेन्स काय आहे? Let him be taken away, let him be taken away. तुम्हाला कळलं असेल सेंटेन्स कुठला आहे, पण ऑप्शन काय आहेत? Active imperative, active exclamatory, passive statement, passive imperative. आता इतकं तर कळलं की हे एक्सक्लामेटरी नाही आहे, याच्यामध्ये स्टेटमेंट नाही आहे, याच्यामध्ये लेटनी सुरुवात झालेली आहे, V1 आहे, म्हणजे या सेंटेन्सचा जो अर्थ आहे तो कोणाला तरी कमांड दिलेली आहे, म्हणजे हे इम्परेटिव्ह आहे, ठीक आहे, पण ॲक्टिव्ह आहे की पॅसिव्ह आहे?
So change the voice, जर topic तुम्हाला कठीण जात असेल, चेंज the व्हॉइसचे tricks आणि कशा पद्धतीने त्याचं उत्तर अगदी 2 सेकंदात तुम्ही काढू शकता, त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, पाहिला नसेल तर पाहून घ्या, एंड स्क्रीनला त्याची पण लिंक देईन मी. ठीक आहे. सो हे सेंटेन्स आहे पॅसिव्हमध्ये, मग पॅसिव्ह व्हॉइसचं सेंटेन्स आहे पण कुठलं आहे, इम्परेटिव्ह आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 असेल याचं correct answer. To be plus V3 अशी जिथे रचना असते ते विधान असतं पॅसिव्हचं आणि स्टेटमेंट इम्परेटिव्ह आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, identify the meaning of the mood expressed in the sentence. सेंटेन्समध्ये दिलेला जो मूड आहे तो तुम्हाला ओळखायचा आहे. सेंटेन्स काय आहे? Be regular in your studies. तुझ्या स्टडीजमध्ये तू रेग्युलर असायला हवं, रेग्युलर राहा, be regular in your studies. Command, prayer, exhortation, desire. आता इथे खूप जणांचं कन्फ्युजन झालं असेल की हां प्रेयर तर नाही आहे, आपण प्रे तर करत नाही आहोत समोरच्याला, डिझायर इच्छा तर नाही आहे, मग ही कमांड असू शकते. बट इथे थोडंसं थांबायचं, हा शब्द वेगळा वाटतो एक्झॉर्टेशन, तर समजून घ्यायचं की याचं मिनिंग काय असू शकतं. याचं उत्तर पर्याय क्रमांक 3च आहे. तर ज्यावेळेला आपण एखाद्याला आदेश देतो, कमांड देतो, ते कमांड असेल. प्रेयर म्हणजे प्रार्थना असते, डिझायर म्हणजे इच्छा असते, पण एक्झॉर्टेशन काय असतं, एखाद्याला आपण उपदेश करत असतो, म्हणजे तुझ्या स्टडीजमध्ये तू रेग्युलर राहा, हा एक उपदेश आहे, म्हणून याचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 3 असेल, एक्झॉर्टेशन. ठीक आहे. सो मला आशा आहे की आजचं जे लेक्चर आहे ते तुम्हाला आवडलं असेल, समजलं असेल. काइंड्स ऑफ सेंटेन्समध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. जर तुम्हाला सेंटेन्स ट्रान्सफॉर्मेशनवरती व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून सांगा की एका टाईपमधून दुसऱ्या टाईपमध्ये आपण सेंटेन्स कशा पद्धतीने कन्वर्ट करू शकतो, ट्रान्सफॉर्म करू शकतो. जर व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करायला विसरू नका. आजचं जे लेक्चर झालं याची जर PDF तुम्हाला हवी असेल तर आपला telegram channel आहे WARRIOR OFFICER, या telegram चॅनलला जॉईन करा, तिथे ही PDF मी तुमच्यासोबत शेअर करेन, तिथून तुम्ही PDF download करून घेऊ शकता. आणि असेच English Grammarचे, व्होकॅब्युलरीचे व्हिडिओज WARRIOR SUPRIYA या यूट्यूब चॅनलवरती मी रेग्युलरली तुमच्यासाठी घेऊन येत असते, जिथे अगदी Easy languageमध्ये तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये मी English Grammarचे व्हिडिओज घेऊन येत आहे. सो जर तुम्हाला हेल्पफुल वाटत असतील व्हिडिओज तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.